हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आता वाजलेले आहे सायंकाळचे साडेसहा पावणे सातच्या दरम्यानचा मी व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. आणि आता सायंकाळचे वेळ म्हटलं की चहा पिल्याशिवाय आपली सुरुवात कशी होणार ना. चहा पिली तर आपल्याला एनर्जी येते, त्यामुळं मग मी आधी चहा करते. चहा झाल्या चहा ठेवल्याच्या नंतर लगेचच मी बाजूच्या गॅसवर दूधसुद्धा ठेवलेलं आहे. आणि आता चहामध्ये मी साखर, चाय पावडर अशी टाकून घेते आणि अद्रकसुद्धा टाकते. तर इथे आपलं दूध वगैरे गरम झालेलं आहे आणि लगेच मी चहामध्ये ओतून घेतलेलं आहे. तर छान असा चहा उकळलेला आहे. तर चला आता चहा पिऊन घेत. चहा पिऊन झाल्याच्यानंतर माझ्याकडे आणलेला आहे, आत्या आली होती ना तर तिने आणला होता काशी भोपळा. काशी भोपळ्याचे खाप वगैरे करून घेतलेले आहेत आणि आता काशी भोपळा मी कुकरमध्ये लावत आहे. कारण असं ठरवलं होतं की मी त्याचे घारगे किंवा मग काशी भोपळ्याची खीर तुम्ही खाल्ली आहे का कधी? तर मी काय ह्यामध्ये तसं दाखवलेलं नाही आहे, पण मी आज ठरवलं होतं की काशी भोपळ्याची खीरच करायची. कारण आम्ही लहान लहान होतो ना तेव्हा आमची आई आम्हाला द्यायची बनवून, म्हणजे एवढं छान लागायचं ना तेव्हा, मस्त छान लागायचं. म्हणजे कधीतरी जर का जमलं ना तर मी आईच्या हातचा पण व्हिडिओ टाकायला टाकेल बरं का. तर ना इथे मी आता कुकर लावून घेते. कुकरची शिट्टी नव्हती लावली तर आता मी शिट्टीसुद्धा लावून घेत आहे. तर हे झाल्याच्यानंतर पुढे बघा मी काय काय आणलेलं आहे. तर आता उन्हाळा सुरू झाला आहे, तर उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच आपल्याला काय प्रश्न पडतो की फ्रीजचं पाणी प्यायचं का नाही प्यायचं, कारण ना फ्रीजचं पाणी पिणं एवढंही काय चांगलं नाही. त्यामुळे मग मी हा माठ घेऊन आलेली आहे. तर हा माठ मला छान स्वस्तात भेटला म्हणून मग, आणि मला आवडला आहे, कलर खूप आवडला. आणि ह्या माठातलं पाणी एवढं थंड पडतं आहे ना, खूप थंड राहते. तर मी त्याला काय केलं, एक दिवस आणलं तेव्हा ना भिजून ठेवलं, म्हणजे माठ भरून ठेवला साईडलाच इथे. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी मग हे जे व्हिडिओ आहे ना तो दुसऱ्या दिवशीचा आहे. तर मग मी दुसऱ्या दिवशी लगेचच मग त्याला धुवून वगैरे घेतला आणि बॉटलीतलं पाणी ओतलं. आणि हे इथं मी आणला होता आर्टिफिशियल, म्हणजे मिशोवरून मागवला आर्टिफिशियल हे मनी प्लांटचा वेल. तर हा वेल एवढा सुंदर वाटला मला आणि मग मी घ्यायचं ठरवलं. तर आता हा मी वेल लावून घेते. इथे आधी मी हुक स्टिक करून घेते, कारण मी हे हुक ना आणले होते डीमार्टमधून. तर हे हुक हुक वगैरे स्टिक करून झालेले आहेत आता. आणि हा मनी प्लांटचा थोडासा गुंताडा झाला होता, तर ते गुंताडा सोडवत होते. आणि काय झाले ना, बाहेर हॉलमध्ये मशीन, शिलाई मशीन ठेवण्यापेक्षा मी असं असं मला असं वाटलं की बाहेरच आपण ठेवूयात मशीन. तर इथे मी एकटीच होते. हे लावताना थोडंसं ह्या बाजूने लावलं की त्या बाजूने थोडं हे होत होतं. सायलू होती हेल्पला, पण तिला कुठलं एवढं जमतंय ना, म्हणून मग मी तिला सांगितलं तू खाली थांब, मी वर उभी राहून अशी लावून घेते.
तर इथे माझं लावायचं काम चालू आहे आणि सारखंच ते अडकत होतं. तर इथे कसाबसा करत करत मी हा वेल लावून घेतला. आणि आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.